हवामान थोडं बदललं की लगेच शिंका यायला लागतात, घसा खवखवतो, नाक गळायला लागतं. अरे बापरे, हा अनुभव आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचा आहे, बरोबर ना? पण मग यावर नेमकं करायचं तरी काय? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. म्हणजे बघा ना, मेडिकलच्या दुकानात औषधांच्या रांगा लागलेल्या असतात, आजीच्या बटव्यातून घरगुती उपाय बाहेर येतात आणि मित्र तर रोज नवीन सल्ले देतात. यातलं नेमकं काय ऐकायचं आणि काय नाही या विचारानेच डोकं चक्रावून जातं.
सगळ्यात आधी एक गोष्ट आपण डोक्यात पक्की बसवून घेऊया. मेयो क्लिनिक स्पष्टपणे सांगतं की सामान्य सर्दीवर असा कोणताही ठोस इलाज नाहीये. याचं कारण असं की सर्दी ही विषाणूंमुळे होते आणि आपलं शरीर त्या विषाणूंशी लढून त्याला हरवतं, ज्याला साधारणपणे 1 ते 2 आठवडे लागतातच. आपण जे काही उपाय करतो ते फक्त त्या काळात होणारा त्रास कमी करण्यासाठी.
तर मग आज आपण काय पाहणार आहोत? आपण सुरुवात करणार आहोत विज्ञान आणि परंपरेच्या समान धाग्यांपासून. मग आपल्या स्वयंपाकघरात आणि फार्मसीमध्ये काय उपाय आहेत ते बघू, काय गोष्टी टाळल्या पाहिजेत हे समजून घेऊ आणि शेवटी या सगळ्या माहितीवर आधारित एक सोपी कृती योजना तयार करू.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया, विज्ञान आणि परंपरा. हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे की कसं आपलं आधुनिक शास्त्र आणि जुनं शहाणपण एकाच मुद्द्यावर येऊन मिळतं.
आता हे बघा, किती साम्य आहे दोन्हीमध्ये. मेयो क्लिनिक म्हणतं भरपूर द्रवपदार्थ प्या आणि आपले आजी आजोबा पण सांगतात की गरम सूप प्या. विज्ञान सांगतात चहात मध घालून प्या आणि आपली परंपरा तर मधाला त्याच्या अँटीबायोटिक गुणधर्मांसाठी ओळखतेच. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आराम. या दोन्ही गोष्टींवर दोघांचंही अगदी एकमत आहे.
आता आपण आपल्या स्वयंपाकघरात डोकावून पाहूया. इथे असे काही खजिने दडलेले आहेत जे पिढ्यानपिढ्या आपल्याला सर्दी खोकल्यात आराम देत आले आहेत, विशेषतः आपल्या भारतीय संस्कृतीत.
हळद ही फक्त जेवणाला रंग आणण्यासाठी नाहीये. तिच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे सूज कमी करण्याचे गुणधर्म आहेत. म्हणूनच तर गरम दुधात चिमूटभर हळद आणि थोडी काळी मिरी टाकून प्यायल्याने घशाला आणि खोकल्याला खूप आराम मिळतो.
तुळस आणि आलं हे तर घरगुती उपायांमधले हिरो आहेत. आलं कफ मोकळा करायला मदत करतं, तर तुळशीत असलेले औषधी गुणधर्म आपली प्रतिकारशक्ती वाढवतात आणि शरीराला संसर्गाशी लढायला मदत करतात.
आणि हो, ज्येष्ठमध. घशात जेव्हा ती एक विचित्र खवखव सुरू होते ना, तेव्हा ज्येष्ठमधाचा एक छोटा तुकडा तोंडात ठेवून चघळल्याने जो आराम मिळतो तो खरंच खूप सुखद असतो. याने घशातली जळजळ आणि दुखणं दोन्ही कमी होतं.
तर मग या सगळ्या नैसर्गिक गोष्टी वापरून एक मस्त आरामदायी काढा घरी कसा बनवायचा? अगदी सोपं आहे. 8-10 तुळशीची पानं आणि थोडं आलं पाण्यात चांगलं उकळू द्यायचं. मग ते गाळून घ्यायचं आणि त्यात चमचाभर मध घालायचा. बस, गरम गरम प्यायल्याने घशाला नक्कीच बरं वाटेल.
बरं, हे झाले आपले घरगुती उपाय. आता वळूया मेडिकलच्या दुकानाकडे. बघूया की आधुनिक वैद्यकशास्त्र आपल्याला ओव्हर the counter म्हणजे डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय मिळणाऱ्या कोणत्या पर्यायांबद्दल सांगतं.
प्रौढ व्यक्तींसाठीही ओव्हर the counter औषधं लक्षणांपासून तात्पुरता आराम देण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतात. अंग दुखत असेल किंवा ताप आला असेल तर वेदनाशामक गोळ्या, नाक चोंदलं असेल तर डिकंजेस्टंट्स. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही औषधं सर्दीला मुळापासून बरी करत नाहीत, फक्त तिचा त्रास कमी करतात.
आणि आता एक खूप खूप जास्त महत्त्वाची सूचना. वैद्यकीय तज्ज्ञ अगदी स्पष्टपणे सांगतायत की 4 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना सर्दी खोकल्याची ओव्हर the counter औषधं अजिबात देऊ नयेत. त्यांच्यासाठी ते धोकादायक ठरू शकतं.
तसंच ॲस्पिरिनबद्दलही एक धोक्याची सूचना आहे. मुलांना किंवा किशोरवयीन मुलांना ॲस्पिरिन कधीही देऊ नका. यामुळे रे सिंड्रोम नावाचा एक दुर्मिळ पण गंभीर आजार होऊ शकतो, जो थेट मेंदू आणि यकृतावर परिणाम करतो. त्याऐवजी मुलांसाठी बनवलेली सुरक्षित औषधं, जसं की आयबुप्रोफेन किंवा ॲसिटामिनोफेन, फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरा.
बरं, काय करायचं हे तर आपण पाहिलं, पण काय नाही करायचं हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चला, आता अशा काही उपायांबद्दल बोलूया जे एकतर कुचकामी आहेत किंवा ज्यांचे परिणाम सिद्ध झालेले नाहीत.
ही गोष्ट तर सगळ्यांनीच लक्षात ठेवली पाहिजे. मेयो क्लिनिकच्या मते अँटीबायोटिक्स सर्दीवर काहीही काम करत नाहीत. का? कारण अँटीबायोटिक्स बॅक्टेरियाला मारतात, व्हायरसला नाही. आणि सामान्य सर्दी ही व्हायरसमुळे होते. त्यामुळे सर्दीवर अँटीबायोटिक्स घेणं म्हणजे निव्वळ वायफळ आहे.
आता व्हिटॅमिन सी आणि झिंक, इथे थोडा गोंधळ आहे. काही लोकांना वाटतं की याने खूप फायदा होतो, पण वैज्ञानिक पुरावे तसं ठामपणे सांगत नाहीत. काही अभ्यासांमध्ये दिसतं की सर्दीचा कालावधी थोडा कमी होऊ शकतो, पण इतर अभ्यासांमध्ये काहीच परिणाम दिसत नाही. उलट काही प्रकारच्या झिंकचे दुष्परिणामही होऊ शकतात.
आणि एक महत्वाची गोष्ट, काही पारंपरिक आयुर्वेदिक क्रिया, जसं की शरीरातला कफ बाहेर काढण्यासाठी मुद्दाम उलटी करणे, या घरगुती करण्याच्या गोष्टी नाहीत. या प्रगत क्रिया आहेत आणि त्या नेहमी तज्ज्ञांच्या देखरेखीखालीच करायला हव्यात.
ओके, तर ह्या सगळ्या माहितीमधून आपण आपल्यासाठी एक परफेक्ट प्लॅन कसा बनवू शकतो ते बघूया. एक अशी योजना जी लवकर बरं वाटायला नक्कीच मदत करेल.
तर ही आहे आपली फायनल चेकलिस्ट. सगळ्यात महत्त्वाचं, आराम आणि भरपूर पाणी. त्यानंतर घशाला आराम देण्यासाठी मध, आलं, वाफ आणि गुळण्या. प्रौढ असाल आणि गरज वाटल्यास औषधं काळजीपूर्वक घ्या, पण अँटीबायोटिक्सला नाही म्हणा आणि मुलांच्या बाबतीत जास्त सावध राहा. आणि हो, जर त्रास 10 दिवसांपेक्षा जास्त टिकला किंवा वाढला तर डॉक्टरांना फोन करा.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. कदाचित सर्दीवरचा सर्वोत्तम उपाय हा आपल्या आजीच्या बटव्यातील शहाणपण आणि आधुनिक विज्ञानाची समज यांच्या योग्य मिलाफातच तर दडलेला नाही ना? विचार करण्यासारखी गोष्ट आहे.